बियाणांवर लकी ड्रॉच्या माध्यमातून प्रलोभन देणाऱ्या औषधी आणि बियाणे कंपन्यांवर कारवाई करा. शेतकरी कष्टकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष देवानंद पाटील मोरे यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. बियाणांवर आणि औषधांवर लकी ड्रॉ ठेवणाऱ्या अनेक कंपन्यांची पुराव्यासह केली तक्रार. सध्या शेतकऱ्यांची बियाणे खरेदीची लगबग चालू असून या गोष्टीचा फायदा घेण्यासाठी अनेक कंपन्यांच्या माध्यमातून औषधं आणि बियाणांच्या खरेदीवर लकी ड्रॉ पद्धतीनं इनामी कुपन ठेवून शेतकऱ्यांना प्रलोभनं देऊन बियाणं आणि औषधं त्यांच्या माथी मारण्याचा प्रकार बियाणे तसंच औषधी कंपन्यांकडून होताना दिसतोय. तरी कृषी विभागाने त्वरित अशा बियाणे तसंच औषध विक्री करणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करण्याची मागणी कष्टकरी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष देवानंद पाटील मोरे यांनी केली आहे. यवतमाळ जिल्हाधिकारी यांच्याकडे त्यांनी निवेदनाद्वारे ही तक्रार केली आहे. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये खरीपाच्या तोंडा तोंडावर अनेक कंपन्याच्या माध्यमातून अ, बियाण्यावर लकी ड्रॉ ही पद्धत चालू झालेली आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांना लालच देऊन बोगस बियाणं माती मारण्याचा प्रकार होऊ शकतो. या विषयावर बोलण्यासाठी शेतकरी कष्टकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष देवानंद पाटील मोरे आपल्या सोबत आहेत. भाऊ, काय सांगशाल?
खरीप खरीपची पेरणी सुरू झालेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ते चित्र स्पष्ट होते जे शेतकऱ्यांची फसवणूक ज्या ठिकाणी होते. बी बियाण्याच्या संदर्भामध्ये जाणीवपूर्वक जी कृत्रिम टंचाई आणि सोबतच लकी ड्रॉ करून प्रलोभन प्रलोभने दाखवून शेतकऱ्यांपासून जास्तीचे पैसे उ- उकळून ज्या पद्धतीनं बियाण्यांची विक्री केली जाते, त्या संदर्भात आताच आम्ही कलेक्टर साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही यावर कार्यवाही करणार आणि या गोष्टीला इथं आळा घालण्याचा बिलकुल प्रयत्न झाला पाहिजे.
सध्या पेरण्याचा हंगाम हा जोरात सुरू असून शेतकरी हा बियाणे खरेदीसाठी मार्केटमध्ये गेलेला आहे. परंतु मार्केटमध्ये आज सध्या ज्या कंपन्या आलेल्या आहेत त्या कंपन्यांनी शेतकऱ्यांना आपलं बियाणं चांगलं कसं आहे, त्याची उगवण क्षमता किती चांगली आहे याची जाहिरात न करता अनेक शेतकऱ्यांना अनेक कंपन्यांनी, खताच्या कंपन्यांनी, वेगवेगळ्या बियाणांच्या कंपन्यांनी प्रलोभन दाखवलेली आहे. आणि लकी ड्रॉ सारखी एक योजना ज्याच्यावर बंदी आहे अशी योजना राबवून शेतकऱ्यांना वेगवेगळ्या गोष्टीचं प्रलोभन दाखवलं जाते आणि हे घ्या, मग याच्या मोबदल्यात तुम्हाला हे मिळेल असं म्हणून शेतकऱ्यांच्या माथी आपलं बियाणं कसं मारायचं आणि जास्तीचे पैसे कसे उकळायचे असा राजरोसपणे एक धंदा या सगळ्या बियाण्यांच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारात सुरू आहे. या संदर्भात आज आम्ही जिल्हाधिकारी महोदय यांना भेटलोय, तशा पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे आणि शासनाने या बाबतीत तात्काळ निर्बंध घालावेत आणि प्रलोभन दाखवून बियाणे विक्री करणाऱ्या सगळ्या कंपन्यांवर कडक अशी कारवाई करावी.
पुरावे वगैरे पुरावे वगैरे काही कलेक्टर साहेबांकडे दिले का तुम्ही?
कलेक्टर साहेबांच्याकडे अनेक कंपन्यांचे पुरावे आम्ही दिलेले आहेत. ज्या ज्या कंपन्यांनी अशा पद्धतीच्या लकी ड्रॉच्या पद्धतीच्या जाहिराती केलेल्या आहेत, त्या सगळ्या जाहिरातीच आज आम्ही कलेक्टरच्या समोर ठेवलेल्या आहेत.